नमस्कार, Bapu all rounder second hand tractor digital Maharashtra tractor news या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत असून आपल्याला व्हॉट्सअपवर काही सोनालिका DI 47 RX power steering oil brake या ट्रॅक्टरचे तर फोटो आले आहेत, तर ट्रॅक्टरसोबत बरीचशीच अवजारे आहेत. तर ते सर्व काही आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या मध्याधी किंवा शेवटींदा त्यांचा फोन नंबर दिलेला आहे, त्यावर नक्की संपर्क साधा. नक्कीच तुम्हाला योग्य त्या किमतीमध्ये हे सर्व काही दिले जाईल. तसेच तुम्हाला जर तुमच्याकडे असणारा ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे अवजारे, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा शेतीविषयी काही वस्तू जर योगायोगाने विकायची असतील तर आता जो तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर जो फोन नंबर दिसत आहे हा आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलचा फोन नंबर असून यावर नक्कीच फोटो किंवा व्हिडिओ पाठवा. थोड्या दिवसात का होईना त्या वस्तूची नक्कीच विक्री होईल. एक छोटासा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर फोटोच्या व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टर पाहून घ्या. Power steering oil brake Sonalika DI 47 RX sound system वगैरे सर्व काही चालू असल्यागत वाटत आहे. तर ट्रॅक्टरसोबत एक ॲटोमॅटिक पेरणी यंत्र आहे, डबल पलटी नांगर आहे आणि बरीचशीच काही अवजारे आहेत. तर ते सर्व काही पाहून घ्या. तर एकंदरीत हे 2019चं मॉडेल असून किंमत यांनी 8,50,000 अशी सांगितली आहे. आता सध्याला हा ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरसोबत असणारे सर्व काही अवजारे मुरुम, जिल्हा उस्मानाबाद, उमरगा तालुका येथे असून आता जो तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर जो फोन नंबर दिसत आहे यांच्याशी तुम्ही नक्की संपर्क साधा. नक्कीच तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाईल आणि योग्य त्या किमतीमध्ये तुम्हाला हा ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरसोबत असणारे सर्व काही अवजारेसुद्धा दिली जातील. व्हिडिओ आवडला तरी व्हॉट्सअपवर शेअर करा, जर योगायोग नाही आवडला तरी व्हॉट्सअपवर शेअर करा, जेणेकरून की गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि त्यांना तुमच्या एका छोट्याशा प्रयत्नामुळे त्यांना एक हक्काचा ट्रॅक्टर भेटेल. ना व्ह्यूजसाठी, ना लाईकसाठी, ना सबस्क्राईबसाठी Bapu all rounder second hand tractor digital Maharashtra tractor news हा यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांच्या फायद्यासाठी. जर तुमचा व्हॉट्सअप ग्रुप असेल तर ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.